बीड लोकसभेचा धुरळा शांत होत नाही तोवरच बीडमधील परळी या ठिकाणी एक अतिशय थरार घटना घडली आहे. शनिवारी रात्री परळीतील बँक कॉलनी परिसरामध्ये एक खुनी थरार घडला. याची जास्तीत जास्त चर्चा होण्याचं नेमकं कारण म्हणजे या थरारामध्ये आरोपी म्हणून पुढे आलेलं नाव, ते नाव साधंसुद्धा नाही, ते नाव आहे baban gittee यांचं. baban gittee हे शरदचंद्र पवार गटाचे प्रदेश उपाध्यक्ष आहेत आणि त्यातले त्यात मागच्या लोकसभा निवडणुकीमध्ये परळीतून जास्तीत जास्त मतदान बजरंग सोनवणे यांना हो यासाठी म्हणून धडपड करणारे आणि आगामी विधानसभा निवडणुकीमध्ये dhananjay munde यांच्या विरोधामध्ये विधानसभा निवडणूक लढवून आमदार होण्याचं स्वप्न पाहणारे baban gittee यांचं नाव आरोपी म्हणून पुढे आल्यानं याची जोरदार चर्चा व्हायली. नेमकं हे प्रकरण काय आहे आणि परळीमध्ये त्या रात्री नेमकं काय घडलं? नमस्कार, मी अनिल गहिरवार आणि आपण पाहताय मुद्द्याचं तेवढं. परळीतील बँक कॉलनीमध्ये काल baban gittee यांनी महादेव गीते यांच्या घरामध्ये परळीतीलच मरळवाडी या गावचे सरपंच बाबू आंधळे यांना बोलावून घेतलं. म्हटलं असं जातं की baban gittee आणि बाबू आंधळे यांच्यामध्ये काहीतरी आर्थिक देवाणघेवाण होते. त्यावरून या दोघांमध्ये मागील बऱ्याच दिवसापासून वादसुद्धा सुरू होता. याचाच एक धागा पकडत काल महादेव गीते यांच्या घरी baban gittee यांनी बापू आंधळे यांना बोलावलं. त्या ठिकाणी पैशाच्या व्यवहाराविषयी विचारपूस सुरू झाली. बापू आंधळे त्या ठिकाणी महादेव गीते यांच्या घरी आल्यानंतर baban gittee यांनी आंधळे यांना तू पैसे आणलेस का अशी विचारणा केली. त्यानंतर त्या दोघांमध्ये शिवीगाळ देखील सुरू झाली. त्यानंतर आंधळे यांनी baban gittee यांना तू शिवी देऊ नकोस असं बजावल्यानंतर त्यांचा वाद विकोपाला गेला. त्यानंतर baban gittee यांनी थेट बाबू आंधळे यांना गोळी घातल्याचं त्या ठिकाणी उपस्थित असणाऱ्या प्रत्यक्षदर्शी यांनी सांगितलं. त्यामुळे या सर्व प्रकरणामध्ये पुढं आलेलं नाव baban gittee यांच्यामुळं या घटनेची मोठी चर्चा सुरू झाली आहे. खरं तर यामध्ये अजून मुख्य आरोपी यांना अटक झालेली नाही. त्या ठिकाणी पोलीस अधीक्षक यांनी सांगितलेल्या माहितीनुसार वेगवेगळ्या टीम तयार केल्या गेल्या असून यामधील असणाऱ्या मुख्य आरोपींना अटक करण्यासाठी पोलिसांचे प्रयत्न सुरू झालेले आहेत. मागील काही दिवसापासून बीडमध्ये जातीय संघर्ष मोठ्या प्रमाणामध्ये देखील निर्माण झालेला आहे. त्यातच आगामी विधानसभा निवडणुकीमध्ये परळीतूनच dhananjay munde यांच्या विरोधामध्ये विधानसभेच्या निवडणुकीच्या आखाड्यात उतरण्याचा पूर्ण घोषणा baban gittee यांनी केली होती. याआधीही baban gittee यांच्यावर अशा प्रकारचे आरोप झाले होते, परंतु या प्रकरणामध्ये त्यांच्यावर थेट पोलीस अधीक्षकांनी दिलेल्या माहितीनुसार baban gittee यांच्यावर तीनशे दोनचा गुन्हा दाखल झाला. या सर्व प्र-, थरारामध्ये मरळवाडीचे सरपंच यांचा जागीच मृत्यू झाला, तर त्यांच्या एका सहकार्याला त्यांच्यावर सुद्धा गोळी झाडली होती, मात्र ती गोळी त्यांच्या छातीला लागून गेल्यामुळं सुदैवानं ते वाचलेले आहेत. त्यांच्यावर सध्या अंबेजोगाई येथे उपचार सुरू असल्याचं पोलिसांनी सांगितलंय. या प्रकरणामध्ये आता नेमक्या किती आरोपींना अटक होते हे पाहणं देखील महत्त्वाचं राहणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अगदी काही महिन्यावर येणाऱ्या विधानसभा निवडणूक लढवून आमदार होण्याचं स्वप्न बघणाऱ्या baban gittee यांच्यावर ऐन विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर ते मोठ्या अडचणीत सापडलेले आहेत. या सर्व प्रकरणामध्ये नेमकं किती जणांना अटक होते याची माहिती दोन तीन दिवसामध्ये समोर येईल.